मला माहेरी ओ, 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 मला माहेरी जावास वाटलं, गुरुरायाने पाताळ घेतलं. मला माहेरी जावास वाटलं, गुरुरायाने पाताळ घेतलं. मला माहेरी जावास वाटलं, गुरुरायाने पाताळ घेतलं. गुरुरायाची भक्ती झाली थोर, त्याने कृपा केली माझ्यावर. गुरुरायाची भक्ती झाली थोर, त्याने कृपा केली माझ्यावर. कामक्रोध बैलगाडी जुंपुनी, कामक्रोध बैलगाडी जुंपुनी, गाडीमध्ये मला बसवुनी, माझ्या मनाला बरं आता वाटलं, गुरुरायाने पाताळ घेतलं. माझ्या मनाला बरं आता वाटलं, गुरुरायाने पाताळ घेतलं. माझ्या मनाला बरं आता वाटलं, गुरुरायाने पाताळ घेतलं. गुरुरायाची भक्ती झाली थोर, गुरुरायाची भक्ती झाली थोर, त्यांच्या कृपेने घडलंय सार. गुरुरायाची भक्ती झाली थोर, त्यांच्या कृपेने घडलंय सार. गुरुरायाची भक्ती झाली थोर, त्यांच्या कृपेने घडलंय सार. मला माहेरी जावास वाटलं, गुरुरायाने पाताळ घेतलं. मला माहेरी जावास वाटलं, गुरुरायाने पाताळ घेतलं. मला माहेरी जावास वाटलं, गुरुरायाने पाताळ घेतलं. गुरुरायाची भक्ती झाली थोर, गुरुरायाची भक्ती झाली थोर, त्यांच्या कृपेने घडलंय सार. गुरुरायाची भक्ती झाली थोर, त्यांच्या कृपेने घडलंय सार.